विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आज आहे सहा जून. आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न बघायचे आहेत. आपण जर सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लक्षात घ्या, डेली सकाळी सहा वाजता येणारा व्हिडिओ नक्की बघा. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक होमवर्क दिला होता, कोण इंडिया प्रीमियर लीगमधील मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअर ठरला आहे? तर खूप साऱ्या विद्यार्थी मित्रांनी योग्य उत्तर दिलं आहे. सुनील नारायण ही विद्यार्थी मित्रांनो इंडियन प्रीमियर लीगमध्ये मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअर ठरलेले आहेत. तर लक्षात घ्या, सुनील नारायण जे आहेत ते के के आर टीमचे आणि के के आर टीमने विद्यार्थी मित्रांनो माग मागचा म्हणजे जो नुकताच झालेला I P L दोन हजार चोवीस आहे तो किताब जिंकलेला आहे आणि त्यांनी फायनलमध्ये कोणाला हरवलं? आपणाला उत्तर येत असेल तर खाली कमेंट करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, भारतात दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी नोंदणीकृत मतदारांची संख्या किती आहे? तर ही आहे सहाशे बेचाळीस दशलक्ष. एक दशलक्ष म्हणजे दहा लाख, असे सहाशे बेचाळीस दशलक्ष इतके नोंदणीकृत मतदार आहेत. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी घोषणा केली की दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी भारताने सहाशे बेचाळीस दशलक्ष मतदारांची नोंदणी करून जागतिक विक्रम केला आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक दोन, तीस वर्षांच्या सवलतीच्या कराराअंतर्गत अदानी पोर्ट्स कोणत्या देशातील बंदर चालवतील? तर याचं योग्य उत्तर आहे टांझानिया. तर लक्षात घ्या, अदानी पोर्ट्स दार एस सलाम पोर्टवर कंटेनर टर्मिनल दोन चालवण्यासाठी टांझानिया बंदर प्राधिकरणासोबत तीस वर्षांच्या सवलतीच्या करारावर स्वाक्षरी त्यांनी केली. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक तीन, पस्तीस वर्षांच्या कारकिर्दीनंतर नुकतेच संयुक्त राष्ट्रात भारताचे स्थायी प्रतिनिधी म्हणून कोण निवृत्त झाले? तर ते आहेत रुचिरा कंबोज. तर लक्षात घ्या, युनायटेड नेशनमध्ये भारताच्या राजदूत पदावर विराजमान झालेल्या त्या पहिल्या महिना महिला होत्या. कंबोज एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये भारतीय परराष्ट्र सेवेत रुजू झाले आणि तिच्या बॅचची अखिल भारतीय महिला टॉपर देखील त्या बनल्या. त्यांनी दोन ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी न्यूयॉर्कमध्ये संयुक्त राष्ट्रांमध्ये भारताच्या स्थायी प्रतिनिधीची भूमिका देखील स्वीकारली आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक चार, कोणत्या भारतीय खेळाडूने अलीकडेच क्रिकेटच्या सर्व फॉर्मॅटमधून निवृत्ती जाहीर केली? तर याचं योग्य उत्तर आहे दिनेश कार्तिक. तर लक्षात घ्या, दिनेश कार्तिकने एक जून दोन हजार चोवीस रोजी क्रिकेटच्या सर्व फॉर्मॅटमधून निवृत्ती जाहीर केली आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक पाच, जनुकीय सुधारित डुकरापासून यकृत प्रत्यारोपण मिळवणारी पहिली जिवंत व्यक्ती कोणत्या देशात होती? तर याचं योग्य उत्तर आहे चीन. लक्षात घ्या, pig to human liver transplant यशस्वी मानले गेले. चीनमधील अनहुई मेडिकल युनिव्हर्सिटीच्या पहिल्या संलग्न हॉस्पिटलमध्ये ही शस्त्रक्रिया करण्यात आली. म्हणजे डुकराचं जे लिव्हर आहे ते काढून एका माणसाला या ठिकाणी लावण्यात आलं आहे आणि ही जी सर्जरी आहे ती सक्सेसफुली ठरलेली आहे आणि ही जी व्यक्ती आहे ती चीनमध्ये राहणारी आहे.
त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सहा, आर्टेमिस प्रोग्रामचा भाग म्हणून नासा आणि एसा कोणत्या डोमेनवर सहयोग करत आहेत? तर ते कोणतं डोमेन? तर चंद्र वेळपाळी यावर ते विद्यार्थी मित्रांनो काय करतायत? फोकस करतायत. तर लक्षात घ्या, नासा म्हणजे काय? ही अमेरिकेची रिसर्च संस्था आहे. तसेच एसा ही जे आहे युरोपियन जी स्पेस एजन्सी आहे ती आहे. तर लक्षात घ्या, नासा आणि युरोपियन स्पेस एजन्सी आर्टेमिस प्रोग्रामचा भाग म्हणून चंद्रासाठी प्रमाणित वेळ प्रणाली विकसित करण्याकरिता सहयोग करत आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सात, झिरो डेब्रिज चार्टर कोणत्या अंतराळ संस्थेच्या नेतृत्वाखाली आहे? तर आहे एसा. ऑलरेडी फुल फॉर्म आपण बघितला आहे. तर लक्षात घ्या, झिरो डेब्रिज चार्टर ज्याचा उद्देश अवकाशातील कचरा कमी करणे हा आहे. युरोपियन स्पेस एजन्सीच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम आहे. दोन हजार तीसपर्यंत मलबा तटस्थ क्रियाकलाप साध्य करण्याच्या उद्दिष्टांसह अंतराळ संचालनामध्ये शाश्वत पद्धती स्थापित करण्यासाठी ही सनद तयार करण्यात आली. ठराविक संभाव्यतेच्या खाली मोडतोड निर्माण करणे आणि मोहिमेनंतरच्या कक्षा यशस्वीपणे साफ करणे हे सुनिश्चित करणे यासारखी मार्गदर्शक तत्त्वे निश्चित करून चार्टर अवकाशातील वातावरणाचे संरक्षण करण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, गैरसंसर्गजन्य निपाह विषाणूसारखे कण विकसित करणाऱ्या प्रयोगशाळेचे नाव सांगा. तर ते आहे institute of advance virology, Kerala. तर लक्षात घ्या, या यशामुळे लस निर्मिती आणि निपाह विषाणूच्या संसर्गाचा सामना करण्यासाठी मोनोक्लोनल प्रतिपिंडे विकसित करण्यास मदत होईल. या व्ही एल पी एसच्या विकासामुळे निपाह विषाणूचा लक्ष्य पेशींमध्ये प्रवेश रोखण्याच्या परिणामकारतेची चाचणी करणे शक्य होते, जी मागील पद्धतींपेक्षा लक्षणीय प्रगती आहे. हा उपक्रम आयात केलेल्या उपायांवरील अवलंबित्व कमी करण्यास मदत करतो आणि निपाह विषाणूसारख्या संसर्गजन्य रोग हाताळण्यासाठी स्थानिक क्षमतांना समर्थन देतो. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, परार पार्त्रेचिना निला ही निळी मुंगीची प्रजाती कोणत्या राज्यात सापडली? तर ही सापडली आहे अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये, ज्याची कॅपिटल आहे इटानगर. तर लक्षात घ्या, समृद्ध आणि वैविध्यपूर्ण पर्यावरणीय उपस्थितीमुळे हा प्रदेश हिमालयन जैवविविधता हॉटस्पॉट म्हणून ओळखला जातो. Ashoka Trust for Research in Ecology and the Environment आणि फेलिस क्रिएशन बंगलोरच्या संशोधकांनी सियांग मोहिमेदरम्यान ही मुंगीची नवीन प्रजाती ओळखली आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक दहा, ब्रह्मांडातील दोन सर्वात जुन्या आणि सर्वात दूरच्या आकाशगंगा शोधणाऱ्या दुर्बीणचे नाव सांगा. तर या दुर्बीणचं नाव आहे जेम्स वेब स्पेस टेलिस्कोप. तर लक्षात घ्या, जेम्स वेब स्पेस टेलिस्कोप म्हणजेच जे डब्ल्यू एस टीने दोन प्राचीन आकाशगंगा JADS G S J fourteen O आणि JADS G S Z fourteen one ओळखल्या, ज्या बिग बँगच्या तीनशे दशलक्ष वर्षानंतरच्या आहेत. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक अकरा, दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी भारताचे निर्यात गंतव्य म्हणून नेदरलँडचे स्थान कितवे? तर ते आहे तिसरे. तर लक्षात घ्या, त्यापाठोपाठ संयुक्त राष्ट्र आणि संयुक्त अरब अमिराती यांनी अनुक्रमे पहिले आणि दुसरे स्थान पटकावले. भारताच्या एकूण व्यापारी मालाच्या निर्यातीमध्ये तीन टक्के घट असून नेदरलँडच्या निर्यातीत चांगली वाढ झाली आहे. नेदरलँडला निर्यात केलेल्या प्रमुख वस्तूंमध्ये पेट्रोलियम उत्पादने, इलेक्ट्रिकल वस्तू, रसायने आणि औषधे यांचा समावेश आहे. नेदरलँडसह भारताचा व्यापार अतिशय लक्षणीयरित्या वाढला. दोन हजार बावीस तेवीसमध्ये तेरा अब्ज अमेरिकन डॉलरवरून दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सतरा पॉईंट चार अब्ज अमेरिकन डॉलरपर्यंत हा वाढला आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, दोन हजार चोवीसच्या टाईम हंड्रेड सर्वात प्रभावशाली कंपन्यांच्या यादीमध्ये कोणत्या कंपनीचे नाव हरित तंत्रज्ञान आणि अक्षय ऊर्जा समाधानामध्ये भरीव योगदानासाठी आहे? तर ती जी कंपनी आहे ती आहे एनविन एनर्जी, एनविजन एनर्जी. तर लक्षात घ्या, स्मार्ट पवन ऊर्जा आणि नाविन्यपूर्ण ग्रीन हायड्रोजन सोल्युशनसह अक्षय ऊर्जा उपायांमध्ये कंपनी जागतिक आघाडीवर आहे. त्याने net zero industrial park model विकसित केले आहे, जे जागतिक डिकार्बोनायझेशनच्या प्रयत्नांसाठी बेंचमार्क म्हणून काम करते. टाईमने हरित ऊर्जेचा विकास करण्यासाठी एनव्हिजन एनर्जीचे प्रयत्न आणि शाश्वत भविष्य निर्माण करण्यावर त्याचा प्रभाव यावर प्रकाश टाकला आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, चॅनलला लाईक केलं नसेल तर कृपया लाईक करा. लक्षात घ्या, तुमच्या एक लाईकने आम्हाला मोटिवेशन भेटतं, प्रेरणा भेटते की असंच नवनवीन कंटेंट आपणापर्यंत पोहोचवलं पाहिजे. पुढील क्वेश्चन आहे, जागतिक पर्यावरण दिन दोन हजार चोवीसचा यजमान कोणता देश आहे? तर तो आहे सौदी अरेबिया. लक्षात घ्या, पर्यावरणीय आव्हानांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि शाश्वत जीवनाला प्रोत्साहन देण्यासाठी दरवर्षी पाच जून रोजी जागतिक पर्यावरण दिन साजरा केला जातो. दोन हजार चोवीसचा विषय आहे Land Restoration for a Sustainable Future. Saudi अरेबियाचे राज्य यावर्षीच्या आवृत्तीचे जागतिक यजमान आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, जागतिक सायकल दिन कधी साजरा करण्यात आला? तर तो करण्यात आला आहे तीन जूनला. नेक्स्ट, कोणत्या राज्यातील शालेय अभ्यासक्रमामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए आयचा समावेश करण्यात आला? तर राईट आन्सर आहे केरळ, कॅपिटल तिरुवनंतपुरम. नेक्स्ट, हेलेन मेरी या कोणत्या देशातील पहिल्या अल्पसंख्याक महिला ब्रिगेडियर ठरल्या? आन्सर आहे पाकिस्तान. नेक्स्ट, देशात दोन हजार तेवीस चोवीस हंगामात किती लाख टन साखर उत्पादन झाले? आन्सर आहे तीनशे सोळा लाख टन. नेक्स्ट, क्लोडिया शेनबॉम या कोणत्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्राध्यक्ष बनणार आहेत? आन्सर आहे मेक्सिको. नेक्स्ट, केदार जाधवने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली असून तो कोणत्या राज्याशी संबंधित आहे? आन्सर आहे महाराष्ट्र, कॅपिटल मुंबई.
नेक्स्ट, इंदिरा गांधी परमाणु अनुसंधान केंद्राच्या डायरेक्टरपदी कोणाची निवड झाली? ॲन्सर आहे चंद्रशेखर कराडकर. नेक्स्ट, हल्ला टॉम सोडोटीर यांची कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीपदी नियुक्ती झाली? ॲन्सर आहे आईसलँड. तर या पद्धतीने आपण एकवीस प्रश्न बघितले आहेत. तुमच्यासाठी होमवर्क आहे, कोणत्या भारतीय कंपनीला टाईम हंड्रेड सर्वात प्रभावशाली कंपन्या दोन हजार चोवीसमध्ये स्थान मिळाले नाही? जर या प्रश्नाचं उत्तर आपणाला येत असेल तर लगेचच विद्यार्थी मित्रांनो खाली कमेंट करून द्या. तसेच आपणाला चालू घडामोडी पी डी एफ फाईल पाहिजे असेल तर त्या देखील आपण घेऊ शकता. जून ते डिसेंबरपर्यंतच्या चालू घडामोडी नव्याण्णव रुपयामध्ये भेटतील. जानेवारी चोवीस ते मे चोवीसपर्यंतच्या चालू घडामोडी पन्नास रुपयामध्ये भेटतील. यापैकी कोणतंही मटेरियल जर घेतलं तर या ज्या बाकीच्या पी डी एफ आहेत त्या तुम्हाला फ्रीमध्ये प्रोव्हाइड केल्या जातील. जर तुम्हाला परचेस करायचं असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे टेलिग्राम चॅनल आहे त्याला देखील जॉईन करा, ज्यावर आपण चालू घडामोडींचा एम सी क्यूच्या माध्यमातून तयारी करत असतो. तर परत एकदा जर आपणाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.